अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आम्ही कुठे चाललो आहोत? आमचं गाव आहे शनिशिंगणापूरच्या अलीकडे सोनाई म्हणून गाव आहे. तर तिथे एक काचेचं मंदिर आहे, पूर्ण काचेचं मंदिर आहे देवीचं आणि ती देवी नवसाला पावणारी आहे असं मानलं जातं आणि आमच्या गावातली आहे. परंतु आज मी पहिल्यांदा दर्शनाला चाललेली आहे. एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा मी हे मंदिर बघत आहे. तर हे आहे रेणुका मातेचं मंदिर आहे. बघा या ठिकाणी समोरून हे मंदिर असं दिसतं आणि आतमध्ये गेल्यावर ते संपूर्ण काचेचं आहे असं म्हटलेलं आहे. परंतु चला आता आत जाऊनच बघूया की नेमकं कसं आहे, कारण मी सुद्धा इथे पहिल्यांदाच आलेली आहे आणि इतकं काही मला या मंदिराविषयी माहिती नाही. तर फर्स्ट टाईम आल्यानंतर समजत नव्हतं, पण आतमध्ये गेल्यानंतर खूप सुंदर वाटलं.
राहू दे, राहू दे, कोण नाही पडणार. कोण नाही पडणार.
इतकं छान ते सजवलेलं आहे आणि या ठिकाणी नुकतीच लाईट गेल्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला. म्हणजे जेवढं ते शाईन आहे, जेवढं चमकतं आहे ना, ते बघा तुम्हाला काही ठिकाणी दिसतच असेल, परंतु लाईट गेल्यामुळे खूप मोठा हा विषय झाला. या ठिकाणी हा जो मटका आहे याच्यामध्ये ज्याचे पैसे जातात, ज्याचा कॉईन जातो, त्याची इच्छा पूर्ण होते अशी इथली मान्यता आहे. खूप फेकले पण एकही नाही गेला. तर हे वरती बघा असं बनवलेलं आहे, जसं काचांचे तुकडे असतात ना त्या पद्धतीचं याचं डेकोरेशन आहे मध्ये, म्हणजे खूप छान सजवलेलं आहे. लाईट असती तर सगळं तुम्हाला दिसलं असतं की किती छान सजवलेलं आहे आणि बऱ्यापैकी खूप मोठं मंदिर आहे.
मोठं मोठं दर्शन आहे.
आणि ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत ते इथे फेडायला येतात. तर असं मानलं जातं की ही देवी नवसाला पावते, म्हणून आपला नवस पूर्ण होत नसेल किंवा आपल्याला नवस काही मागायचं असेल तर या ठिकाणी खूप गर्दी असते. आम्ही गेलो होतो संध्याकाळच्या वेळेस आणि हे बघा ही आहे देवी. तर जमेल तसा व्हिडिओ या ठिकाणी घेतलेला आहे. काय असतं ना, देवाच्या ठिकाणी जास्त परमिशन नसते, परंतु बऱ्यापैकी गर्दी कमी असल्यामुळे आम्हाला व्हिडिओ घेता आला. आणि हा आहे समोरचा लुक, ही आहे आपली रेणुका माता जी नवसाला पावते. आणि या ज्या ओढण्या दिसत आहे ना, चुनरी म्हणतो आपण, ज्यांचा नवस पूर्ण झालेला आहे ना त्यांनी या वाहिलेल्या आहेत. तर अशी या मंदिराची मान्यता आहे. तर आमच्या गावाकडची देवी आणि मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही व्हिडिओज आणि फोटो तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.